Modi गव्हर्नमेंटनी अर्बन डेव्हलपमेंटसाठी म्हणजेच काय तर शहरी भागासाठी 18 लाख कोटी रुपये दिले. किती? 18 लाख कोटी रुपये. आपल्याला माहीत आहे का, आज देशामध्ये, राज्यामध्ये सर्व ठिकाणी हायवे असतील, मेट्रो असतील, ब्रिजेस असतील, सर्व ठिकाणी रस्ते असतील, या सर्वांचं मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम चालू आहे. गतिमान पद्धतीने काम चालू आहे, कुठेही अडथळा न होता काम सुरू आहे. त्याचं कारण काय? पूर्वी हे का होत नव्हतं? तर तुम्हाला म्हणून मी सांगतो, 10 वर्षा अगोदर किती पैसे दिले जायचे? तर जवळजवळ 1 लाख कोटी रुपयेपेक्षा जास्त रुपये दिले जात नव्हते. आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 10 पट पैसे जास्त, 10 पट पैसे जास्त दिले. आणि म्हणूनच तर म्हटलं जातं की डबल इंजिनचं सरकार, केंद्र आणि राज्यातलं असणारं डबल इंजिनचं सरकार ज्यावेळेला काम करतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट होते. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या 10 वर्षामध्ये 18 लाख कोटी रुपये अर्बन डेव्हलपमेंटसाठी दिले. आणि म्हणूनच तुम्हाला आम्हाला सर्वांना ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये डेव्हलपमेंट होताना दिसते. एअरपोर्ट, ब्रिज, हायवे, मेट्रो आणि सर्वच्या सर्व प्रगतीपथावरती जे दिसत आहे, ही तर आहे मोदी मॅजिक.